या व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांकावरील महत्त्वाचे उदाहरणे पाहणार आहोत. उदाहरण क्रमांक 1, 1/2, 1/3 व 1/4 या अपूर्णांकाची बेरीज किती येईल? या अपूर्णांकाची आपल्याला येथे बेरीज करायची आहे. 1/2 अधिक 1/3 अधिक 1/4. आता यांचा छेद काय आहे? समान नाही आहे, म्हणून यांचा काय करायचा? तिरपा गुणाकार करायचा. पहिले या दोन अपूर्णांकाची बेरीज करायची, नंतर त्यांच्याशी या अपूर्णांकाची बेरीज करायची. 3 1 3, छेद समान नाही म्हणून यांचा तिरपा गुणाकार करून बेरीज करायची. 3 1 3 अधिक या दोघांचा गुणाकार बे एक बे, छेद या दोघांचा गुणाकार बे त्रिक 6 अधिक 1/4 हा अपूर्णांक जशाचा तसा. 3 2 5, 5/6 अधिक 1/4. आता या दोन अपूर्णांकाची बेरीज करायची. यांचा छेद समान नाही म्हणून यांचा काय करायचा? तिरपा गुणाकार. 5 चौक 20 अधिक 6 1 6 छेद या दोघांचा गुणाकार 6 चौक 24 बरोबर 20 आणि 6 26, 26/24. आता या दोघांना दोन्ही भाग जाते. बे एक बे, बे त्रिक 6, वर उरले 13, बे एक बे, बे दुने 4 आणि छेदामध्ये उरले 12 बरोबर 13/12. हे आपलं उत्तर आलं. पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर आहे. उदाहरण दुसरे, 20/23 अधिक 21/23 अधिक 19/23 अधिक एक्स बरोबर 3, तर एक्स यांच्या जागी कोणती संख्या येईल? येथे आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे. आपल्याला हे अपूर्णांक दिलेले आहेत. 20/23 अधिक 21/23 अधिक 19/23.
अधिक एक्स बरोबर 3 हे आपल्याला दिलेलं आहे. आता इथं छेद पहा, सर्वांचा छेद समान आहे. जेव्हा छेद समान असतो तेव्हा छेद जसाचा तसा लिहायचा असतो आणि इथं अधिकचं चिन्ह आहे म्हणून या अंशामधील संख्यांची काय करायची, बेरीज करायची. 20 अधिक 21 अधिक 19 या तिघांची बेरीज होणार 60 अधिक एक्स जशाचा तसा बरोबर 3. आता 60 छेद 23 इथं काय आहेत, अधिक आहेत, बरोबरच्या या साईडनं गेल्यावर ते काय होतील, वजा होतील. एक्स बरोबर 3 वजा 60 छेद 23. 3च्या खाली काही नसते म्हणजे काय असते, 1 असते. आता यांचा छेद काय आहे, समान नाही आहे, म्हणून जेव्हा छेद समान नसतो तेव्हा त्यांचा काय करायचा असते, तिरपा गुणाकार. 23 गुणिला 3, 3 त्रिक 9, 2 गुणिला 3, 3 दुने 6 वजा या दोघांचा गुणाकार 60 1 60, छेदामध्ये यांचा गुणाकार 23 1 23. एक्स बरोबर 69 वजा 60 बरोबर 9. 69 मधले 60 गेले, 9 राहिले, छेद 23. एक्सची किंमत आली 9 छेद 23. पर्याय क्रमांक 4 हे योग्य उत्तर आहे. उदाहरण तिसरं, एका संख्येच्या 4/5 पटीमधून 3 वजा केले असता वजाबाकी 45 येते, तर ती संख्या कोणती? इथं आपल्याला एका संख्येच्या म्हटलं आहे, संख्या दिलेली नाही, तर ती संख्या आपण इथे एक्स लिहू. पुढे काय म्हटलं आहे, एका संख्येच्या, च्याच्या ठिकाणी काय लिहायचं असते, गुणाकाराचं चिन्ह. एका संख्येच्या 4/5, 4/5 पटीमधून 3 वजा केले असता वजा 3 वजाबाकी 45 येते, बरोबर. वजाबाकी किती येते यांची, 45. तर ती संख्या कोणती, तर ती संख्या आपल्याला काढायची आहे. म्हणजे इथं आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे. एक्स गुणिला 4/5, एक्स गुणिला 4, 4x छेद 5 वजा 3 बरोबर 45. 4x छेद 5. आता हा 3 इथं वजा आहे, बरोबरच्या या साईडनं गेला तर काय होणार, अधिक होणार, बरोबर 45 अधिक 3, 4x छेद 5.
बरोबर 45 अधिक 3 48. आता हा 5 इथं भागाकारामध्ये आहे, बरोबरच्या साईडनं गेला तर काय होणार, गुणाकारामध्ये जाणार. 4x बरोबर 48 गुणेला 5. एक्स बरोबर हा 4 इथं गुणाकारामध्ये आहे, बरोबरच्या साईडनं गेला तर काय होणार, भागाकारामध्ये जाणार. 48 गुणेला 5 भागेला 4. आता 4ने 48ला भाग जाते, 4 1 4, 4 दुने 8, इथे उरले 12 गुणेला 5, 12 पंच 60. एक्स बरोबर 60. पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.